असतो, पण आत्मविश्वास कमी पडतो किंवा अनाहूत भीती वाटते. म्हणजे आपल्याला म्हणतात ना की आकस्मिक काही भीती निर्माण होते, छातीत धडधड होते, बरोबर आहे, मग असं काही व्हायला लागलं किंवा आपण सगळं केलेलं आहे तयारी, तरी सुद्धा आपल्याला काही भीतीचं हे तयार होतं, आलं लक्षात. तर त्यावेळेस हा जो ओम नमः शिवाय, हा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, म्हणजे असा जो मंत्र आहे, हा जो मंत्र आहे ना, तो मंत्र जर आपण म्हटला तर त्यावेळेस काय होणार आहे आपल्याला की जी आकस्मिक भीतीची वलय आहेत ना ती आपली ऑटोमॅटिकली दूर होणार. जसं विठ्ठल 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 मंत्रावर खूप मोठं संशोधन पूर्ण जगात चालू आहे, पूर्ण वर्ल्डमध्ये चालू आहे की आपले हार्टबीट्स जे आहेत ते सेट व्हायला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, तो ठ वर जोर देऊन म्हणायचं विठ्ठल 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 विठ्ठल, बोला सगळ्यांनी विठ्ठल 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 विठ्ठल. म्हणजे ह्याच्यावर पूर्ण जागतिक लेवलला संशोधन सुरू आहे आणि जगातल्या विविध शास्त्रज्ञांनी ते मान्य केलंय की या मंत्राचे परिणाम आपले जे हार्टबीट्स आहेत, आपल्या जे हृदयाचे ठोके आहेत, आपला जो नाडी प्रवाह आहे, ब्लड प्रेशर आहे, याच्यावर खूप रीतीने उत्तम प्रकारे नियंत्रण करण्यासाठी हा मंत्र उपयोगी पडतोय. हा लक्षात. म्हणून वारीला जे चालणारे जे माऊली भक्त आहेत ना ते अनेक अनेक दिवस वारीत चालतात, आलं लक्षात ना. तर त्यांना त्यांच्या वयाप्रमाणे जर आपण विचार केला तर सतत सतत तो विठ्ठल नामाचा गजर त्यांच्याकडून चालूच असतो. रामकृष्ण हरिमाऊली विठ्ठल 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 चालूच असतो. तर हे काय आहे, तर हे याचे जे याच्यामुळे काय होतं तर आपलं रक्ताभिसरण पण शुद्ध होतं, आलं लक्षात. तसंच आपला कॉन्फिडन्स जो आहे तो वाढवायला आपल्याला ओम नमः शिवाय हा मंत्र उपयोगी पडतो. आलं ना. आपल्याला बघा कधी कधी एखाद्या प्राण्यांची भीती वाटते, कधी कधी एखाद्या छोटंसं झुरळ असेल त्याची भीती वाटते. कारण भीती वाटतं म्हणण्यापेक्षा किळस वाटतो थोडासा, आपण घाबरत नसतो पण किळस वाटतो, पटकन गेलं तर आपण हे करतो. तर त्यावेळेस हे लक्षात ठेवायचं, जर ह्या मंत्राचं तुम्ही चॅन्टिंग करता तर तो कीटक जो आहे ना तो तुमच्या बाजूने जाईल पण तुम्हाला नाही काही त्रास देणार, लक्षात तुमच्या. कारण का तो तुम्हाला कंपनं तयार होतात तुमच्या भोवती, सभोवती काय होतात तर कंपनं तयार होतात. हा कंपन म्हणजे व्हायब्रेशन, व्हाईब्स तयार होतात, मग ते तुम्हाला नाही त्रास देणार. म्हणजे हा तुम्ही प्रयोग करू शकता, आलं लक्षात ना. तर अशा पद्धतीने आपल्या घरी पण आपण हे प्रयोग आपण करू शकतो, आलं लक्षात ना.